छत्रपती शिवरायांसाठी हे शिवभक्त जर आज रस्त्यावरती उतरत असतील तर नक्कीच एक सरकारने ही गोष्ट लक्षात घ्यावी. पण त्याच छत्रपती शिवाजी महाराजांचा व शिवशंभू महाराजांचा अपमान जर वारंवार या महाराष्ट्राच्या मातीमध्ये होत असेल तर हे आम्ही शिवभक्त मात्र खपवून घेणार
नाही. नमस्कार, जय शिवराय. खरं म्हणजे आज सकल हिंदू समाज अहिल्यानगरच्या वतीने आज जो रस्ता रोको अहिल्यानगरमध्ये करण्यात आला व संपूर्ण महाराष्ट्रामधील काही जिल्ह्यांमध्ये रस्ता रोको करण्यात आला, तर नक्कीच हे सरकारसाठी एक आव्हान आहे की शिवभक्त हे शिवरायांचा असेल किंवा कोणत्याही महापुरुषांचा अपमान जर या महाराष्ट्राच्या मातीमध्ये घडत असेल तर यासाठी नक्कीच आमच्या शिवभक्त उभे राहतात आणि रस्त्यावरती देखील उतरतात. तर खरं म्हणजे ही गोष्ट सरकारने लक्षात घ्यावी की पुन्हा जर असा अपमान किंवा शिवरायांची विटंबना जर महाराष्ट्राच्या कुठल्याही कानाकोपऱ्यामध्ये घडण्यात आली तर नक्कीच यावरती आम्ही शिवभक्त शांत राहणार नाही. आणि आज आम्ही अहिल्यानगरमध्ये उतरलेलो आहोत तर नक्कीच उद्या दिल्लीमध्ये येण्याचं, दिल्लीमध्ये देखील हे शिवभक्त हजर होतील आणि यावरती काहीतरी कारवाई करावी. नक्कीच जे असे विचार ठेवणारे असतील, शिवरायांचा अपमान जर या मातीमध्ये घडत असेल असा विचार ठेवणाऱ्या लोकांवरती कारवाई व्हावी व त्यांना दहा वर्षाचा कारावास व्हावा असा जो एक लॉ आहे तो सरकारच्या वतीने निर्माण करण्यात यावा. कारण जे आपल्या भारताचं कॉन्स्टिट्यूशन सांगते की by the people, for the people and with the people, मग जसे हे लोकांसाठी आहे, पण जर इथे लोकांच्या विचारांचा, आमच्या भावनांचा जर इथे आदरच केला जात नसेल तर मग खरं म्हणजे सरकार हे आपल्यासाठीच आहे का, हा विचार आपण केला पाहिजे. आणि नक्कीच ज्याप्रमाणे शिवरायांनी अफजल खानाचा वध केला होता आणि सरकार हे आमच्यामुळे आज आहे, आमच्या मतदानामुळे तुम्ही आहात, ही नक्कीच गोष्ट सरकारने लक्षात घ्यावी. आणि वेळ आल्यानंतर अफजल खानाचा जसा वध केला होता त्याचप्रमाणे या सरकारचा देखील वध केल्याशिवाय मग आम्ही शिवभक्त राहणार नाही, एवढे मी आज सर्वच सकल हिंदू समाजच्या वतीने सांगू इच्छिते. धन्यवाद.